मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हा किल्ला आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून निवडला. हा किल्ला जितका सुंदर आहे तितकाच तो अजिंक्यही आहे आणि या किल्ल्याचा सर्वात रहस्यमय भाग म्हणजे वाघ दरवाजा. आज आपण पाहणार आहोत की हा दरवाजा का बनवला गेला, त्याचा उपयोग कसा केला गेला आणि त्याच्याशी जुडलेल्या सत्य घटनेचा इतिहास. रायगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून 2700 फूट उंचीवर वसलेला आहे. हा किल्ला कडेलोट करणाऱ्या दऱ्यांनी वेढलेला आहे, त्यामुळे इथे येणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. पण या किल्ल्यावर एक असा दरवाजा आहे जो समोरून दिसत नाही आणि त्यालाच वाघ दरवाजा म्हणतात. हा दरवाजा किल्ल्याच्या अगदी मागच्या बाजूला एक अरुंद वाटेवर आहे. हा दरवाजा इतका हुशारीने बनवला आहे की तो समोरून सहज लक्षात येत नाही. शत्रूने जर किल्ल्यावर हल्ला केला तर तो मुख्य दरवाजावरतीच आपले लक्ष केंद्रित करेल, पण वाघ दरवाजा मात्र लपलेला दिसेल. हा दरवाजा एक अरुंद आणि उभ्या वाटेवरती उघडतो. उभ्या म्हणजे असं डायरेक्ट चढत्या. त्यामुळे जर शत्रू त्यावर चढण्याचा प्रयत्न करत असला तर वरून आपले मावळे मोठमोठे दगड टाकून त्याला ठार करू शकत होते, डायरेक्ट चेंदामेंदात. छत्रपती शिवाजी महाराजांनी या दरवाजाचा वापर केव्हा केला असेल? इतिहास सांगतो की रायगड म्हणजे स्वराज्याचे हृदय आणि सर्वात महत्त्वाचा किल्ला, त्यामुळे त्याची रचना सुद्धा त्याचप्रमाणे असणे गरजेचे आणि अपेक्षित आहे. म्हणून रायगडावर अनेक वेळा शत्रू हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, पण शिवाजी महाराजांनी आपल्या गनिमी कावा युद्धतंत्राचा वापर करून शत्रूला गडावर चढू दिले नाही. ऐतिहासिक नोंदीनुसार एका प्रसंगात मुघल सरदार कारतलब खानाने रायगड जिंकण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांनी त्याला या दरवाजाच्या मदतीने अडकवून त्याचा मोठा पराभव केला. म्हणजेच विचार करा, एका दरवाजाच्या मदतीने गड वाचवू शकलो आपण, मग त्या दरवाजाचे महत्त्व काय असेल? इतिहासकार सांगतात की एकदा इंग्रज अधिकारी आणि मुघलांच्या सैन्याने रायगड किल्ल्यावर हल्ला करायचा विचार केला.
त्यांना वाटले की तो गुप्त मार्गाने म्हणजेच वाघ दरवाजातून किल्ल्यावर पोचू शकतील. पण महाराजांचे मावळे आधीच तयार होते. त्यांनी वाघ दरवाजाच्या वाटेवर मोठे मोठे दगड आणि गरम तेलाचा बंदोबस्त आधीच करून ठेवला होता आणि वाट बघत होते ते गनिमाच्या येण्याची. जसे गनिम वाघ दरवाजातून गडावर येण्याचा प्रयत्न करत होते, त्याच वेळेस त्यांच्यावर मोठमोठे दगडांचा वर्षाव आणि गरम तेलाचा पाऊस झाला. ह्याच दरम्यान शत्रूचा मोठा भाग ठार झाला आणि उरलेले पळून गेले. आजही रायगडावर गेल्यावर आपण वाघ दरवाजा बघू शकतो. हा दरवाजा खूप खराब अवस्थेत आहे, पण त्याचा अजूनही भव्यपणा जाणवतो. महाराष्ट्र सरकार आणि इतिहासप्रेमींनी या दरवाजाचे संवर्धन सुरू केले आहे. हा दरवाजा मराठ्यांच्या हुशारीचे आणि शौर्याचे एक उत्तम उदाहरण आहे. रायगड आणि त्याचे दरवाजे हे केवळ दगड नाही, ते मराठ्यांच्या शौर्याचे इतिहास सांगतात. आजच्या युगात आपण या ठिकाणचे संवर्धन केले पाहिजे आणि आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची आठवण जपली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला अजून कोणत्या ऐतिहासिक जागांबद्दल माहिती हवी आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू आपण अशाच एका इंटरेस्टिंग विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.